आवला ह्या पारुंब्या करायच्या, हे
गेल्यात की माय काय असते मला तर काही कळलं माय.
कानवले का फळं करायचे, निवद करायचे.
अजून काय असतंय? थोडंच असतंय ना हे पारुंब्या ना एवढे फळ मुटके मुटके असतात का?
हा, हे एवढंच असते. हा, काय की माय मला एक ती एक माहीतच नाही. हाय का नाही? हाय हे करा.
एवढंच करू चला.
काय हाय तर.
काय पुन्हा असतंय किती मोठीचं सामान.
आई हे बघ दोन दात.
हा हो.
तसे लावून घेऊ नको ना दात. ते किती ध्यान देऊन बघायले पोरग, बघा की तिकडं जणू आता कराय बसणार हाय. बघा तावका आणि तावका आणि तावका आता मायो नकरा.
ती म्हणायला ती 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 मम्मी मम्मी ती म्हणायला ती मला ती
बघा तावका ती काय काय
ती म्हणायला की आता त्यांनी हलका हलका.
ते किती करायचं असतंय पण आता बस झालं की त्याचं काय करू
बस झालं. हो.
मम्मी
करायचं चपात्या पिपात्या आणि काय करायचं
मग तीच म्हणलं. आता हे झालंय ताट करावं लागेल.
तेवढंच येऊ दे, बाकीचं काय येऊ देऊ नको. बस झाले, कानवले झाले, मग ते पारुंब्या केल्या.
माझ्या पारुंब्या
आता आमचं पुसायचं चालू आहे.
आता आवला हे आवला आवला पटापटा उरका.
आता आता झालं आता माझं. मी आता उठत असते, साडी घालीत असते, ताट करीत असते.
हा, आवला आता हे उरका.
आता माझं पण हॉल पुसणं झालं, म्हणजे मी साडी घालत असते.
हं. बरं चला, आवला मग उरका पटा पटा पटा.
मी लय मस्त साडी घेतली या, एकदम नंबर एक.
बरं केलं, बरं केलं. घ्या
ती पण लय मोठी होती या.
न्यासायला उद्या इदूळवर लागलं पाहिजे तुला.
ग बस.
हा
अगं तशी छान होती आई, कारण का की ती काही निष्ठालीच होती.
छान होते.
बरं चला आता जाऊ दे आम्हाला.
आता मला बी साडी घालायची, पटकन आवरायची.
बाई आता तेवढं करतीस का ग एकटी? कुठं लागू का मी?
तू करत होती चपाती अजून पुऱ्या पुऱ्या करत होती.
भाऊनी दिलंय त्याला. खरं सांग. कशा हजा बरं मी बी एक कॅमेरा घेतो. हा दोन येऊ का?
ते पोरग किती बघत आहे मन लावून, जणू आता त्याला करायचं या.
मम्मी ह्या देवाला बी कर ना.
चला लवकर, लय उशीर झाला आपला.
काय आहे तर
टमळ
चला चला चला
घरी
टमळ चालला.
चला, सकाळ
अजून मरणाचं
चला
झाली.
काम आहे दुनियाभरच, काय एवढंच नाही.
काम राहिले अजून. चला. हा ते आलेच म्हणते चला.
चला ती आले आले म्हणते ती.
हा चला.
चला
काय म्हणते नकोशी?
मला का ग माग सोडायला लावून तुम्ही का पटकन सोडायला?
हिरो आणि केस कसे?
ती काय नाही पूर्वीचा म्हातारा झालाय आता, डबल कट झालाय. करायचं नाही पुन्हा.
नाही, आज आमच्याकडे शाळेला सुट्टी दिली. अय पोरींचा पूर्ण लुक बघायचा. थांबा इकडे बघू द्या. बघा दिसला का?
माझं पत्र देखील आहे तसा, माझं पत्र देखील
त्यांना बघू दे ग.
हे बघा.
इकडे सासू सुनाचा बघून घ्या.
चला
त्या सासा सोनाचं बघा.
आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये जमतंय नाही जमतंय म्हणून आपलं निघालाव की मोरी आपलं गपचीप म्हणल्यावर मग घेतावच.
चल झाले ते आता गप.
चला
मध्ये काय बायानं बोलायचं असतंय का नसतंय काही?
आता बोलावं लागतंय, पण आता कसं कोणी बोलायला गेल्यावर कसं करावं.
का मग उखाणा आहे का नाही अन्नाच्या नावाने?
घ्या वैष्णवी.
तुम्ही घ्या, आपलं जुनं ते सोनं चांगलं असतं हे.
धन नको द्रव्य नको नको मला वतन, विकास पाटील मिळाले रतन तर परमेश्वराने करावे जतन.
वा वा वा.
धन्यवाद धन्यवाद. काय काय आहे आता कुणाला
पाया पडा का?
पाया पडा
कोण आहेत माहिती का? आपले अण्णा आहेत का त्यांच्या मालकी नाहीत?
अण्णाला व्हिडिओ बघत बसतात की तुमच्या हो मोबाईल लावून.
ते आमचे आहे ते आजोबा.
हम्म तुमच्या अंगाला चिटकून बसणार इथं.
त्यांना विचारा की चढू द्या.
ते का
आता येतं. हो, ते व्हिडिओ करता दाबायला चालतंय.
खाली वाकावं लागते.
आता ते पण हे आहे ते त्या पुजारी म्हणल्यास काय त्यांना माहिती असेल. ते आता जेवण करायला बसल्यात.
आता फुलं ठेवायला लागली या.
आता पूजा व्हायला लागली बाळा वडाची. ठेवा.
मला खणखण दिवे ठेवा दिवे.
हा.
सगळं नीट करा बघा, काय चुकलं नाही पाहिजे.
हो हो बरं बाई माय.
काय चुकलं तर तुमचं काय खरंच नाही. येते अर्ध निर्ध सामान आणलंय तुम्ही. बघ ना, तुम्ही काय नुसतं ऐकता आलं. अय, या पोराला घेतलं या चिचुंद्रीवाणी नाही कशाला चुरू चुरू बोलू नको. पाणी आणलं या. पाणी आणून बाबू कसं
आता काय करावं माय, किती मोठे काम झाले बघा.
खाली
हो हे हे ठेवा, वट वट भरण ठेवा.
गोपी आले थांब.
जॉईंट फॅमिली
वेगळं वेगळं असं.
ती कुठे आहे काडीची डबी घ्या आता कोणाकडे.
चार झाले.
मंगलबाई, मंगलबाई हो, गाडीची डबी द्या आता. लावा. काय दुखलं का काय? काय खराब झाला?
देवाला गेलते की मग किती लांब बद्री केदारला गेलते की महिना झाला, पस्तीस दिवस झाले गेलते ते.
झालं का चांगलं तिकडं? बरं बरं बरं. म्हणून मला एवढं कसं काय
सोळा तारखेला गेलते.
लय खर्च आला असेल मग.
खर्चाला मी स्वयंपाकाला गेलते.
बर
खर्च लोकांनी नाही आला की चाळीस हजार रुपये तिकीट मला नव्हतं.
नव्हतं का? स्वयंपाक करून घालायचा.
स्वयंपाक करून देव देव
चांगलं झालं.
पस्तीस दिवस झाले गेलते सोळा तारखेला सोळा तारखेला महिना झाला.
हा बर.
मित्रांनो, मी कशी दिसते?
कवा रात्री आला का?
काल सकाळी पाच वाजता आदल्या वाजायला तवा मग तवा चालू
बर बर. हो, वाजत होत्या कडे.
कुठे कुठे लावायचे कसं?
हे दोघं हे
इकडे आण, मी मधून पेटून आणते.
एक अर्धा
असं कर ठेव खाली.
राजू लय झालं की म्हणून.
पेपर धर जरासं आडवा.
आम्ही तसंच केलंय
ती बहीण आहे का तुमची?
हो जबरदस्त मी आले म्हणून आले.
बर बर बर.
आता हे दिव्याचं कधी पाजवायचं? हा
मग तर म्हणलं काय दुखलं का काय माय म्हणलं, असं कसं झालं?
मग आधीच खराब जाते पुन्हा तिकडं वातावरण ते सुट झालं नाही की.
हा त्याच्यानं
कुठं सांगतोय की पोरग कुठं नाही की माय माझ्या पोराची एक लाख घेतल की कशाला वडून या म्हणताय बाई. हा काय हा
वरी हाय ग. तिचा कसा पदर घ्यावा का काय घ्यावा?
त्या नाव घ्यावं लागतं.
मग त्यांचे पाच होते मग घ्या.
सोन्याचा कलर, चांदीचा कलर, दोन्ही वडिलाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या. घे सोना.
सांगायला लागत पोराला घ्या.
ऐका.
आई, नाव काय घेतलं होतंस? लिहिली आहे झिरो अशी जोरात पडली होती, अशी जोरात पडली होती तेव्हापासून मी नाही पडत. काय ना तो पडते की बघ बघ. अयो किती उद्या आम्ही इथं शाळेला येणार. माझी इथं बस इथे. इथे
.